तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जनसेवा हीच सेवा समजून काम करणारे भीमा गायकवाड उर्फ आजाबाळ हे गेल्या सोळा वर्षापासून येथील बस स्टँडवर साफसफाई करण्याचे काम करतात सकाळी सहा वाजल्यापासून आपल्या कामाला सुरुवात करतात ते सायंकाळी सातपर्यंत स्टँडमधील दिवाबत्ती लावूनच घरी जातात अत्यंत शांत मितभाषी अगदी लहान थोरांनाही आदबिने नम्रतेने बोलणारे आजाबाळ आपल्या कामाशी अत्यंत प्रामाणिक असलेले हे व्यक्ती स्टँड मधील कोपरा न कोपरा अगदी स्वच्छ ठेवून आपल्या कामाची प्रचिती देतात विशेष म्हणजे आपल्या मुलांना उच्च शिक्षित करून समाजापुढे एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे खरे मुले घरी आता शांत बसा म्हणतात परंतु घरी बसल्यास हात पायाची हालचाल नाही केल्यास आजार पण घेऊन कायमचेच घरी बसावे लागेल असा सल्लाही ते देतात त्यामुळे आजच्या तरुण पिढीला म्हणतात की कष्ट केल्याने वाया जात नाही आज जवळपास सत्तरी गाठणाऱ्या अजिबाळा ह्या वयातही तरुणाला लाजवेल असे कष्ट करतात विशेष म्हणजे महिन्यात एकही सुट्टी न घेता अविरत काम करणाऱ्या अजिबाळ यांना उत्तम दीर्घ आयुष्य लाभो हीच सदिच्छा काय काय करताय तुम्ही साफसफाई साफसफाई पाणी चालू करणे पाण्याचे हौद धुणे टँट धुणे स्वच्छता करणे पर... हा आणि आ... आता खर तर तुम्ही पायानात थोडं आपण वाढत आहे तरी देखील हे काम करताय काय सांगाल नाही कसं बसल्या तर बिमार पडतोय माणूस म्हणून चाललं तर चालतंयच म्हणून त्याकरता ना� करायचं जनसेवा हेच ईश्वर सेवा आहे म्हणून करताय मी साधारण मी किती वर्षापासून काम करताय तुम्ही किती वाजता येते काय सांगा हे सकाळी येतो साडेसहा ते बारा वाजेपर्यंत करतो बारा नंतर जेवायला जातो एक दोन तास मग परत जेवण करून परत चालू आहे संध्याकाळी सातला जातो आता खर तर वयाच्या मानाने काम होतय आहे न होतंय पण तरी देखील तुम्ही ह्या वयात देखील आज तरी पण काम करताय काय सांगायचं तरी पण मुलं नका म्हणतात मुलांना म्हणलं मुला बसलं की तसंच बसतंय तर की सेवा केलं तर ईश्वर चरणी सेवा केल्यासारखं आहे म्हणून मी खर खरंतर आपले गाडगे महाराज देखील म्हणत होते की बाबा तुम्ही स्वच्छता राखा स्वच्छता करा अगदी त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तुम्ही हे करताय काय सांगा नाही नाही अजून झालं तर हे नजरी नांदूर तुळजापूरला सुद्धा जाऊन हो महिना महिना मग एकंदरीत ह्या काम करण्यामध्ये किंवा स्वच्छता करण्यामध्ये तुम्हाला आनंद वाटतो हो हो आनंद आहे ईश्वर सेवा केल्यासारखं आम्हाला बाकीच्या आज तर तरुण पिढी आहे तर ते हातपाय व्यवस्थित असताना देखील काम न करता व्यसनाच्या आहारी केलेले त्यांना काय संदेश द्याल तुम्ही काय सांगाल नाही काम केलं पाहिजे तरुणाने तरच जिंदगी जगण्याची अधिकार आहे काम नाही केलं की बिमार पडला हे कसं आहे पायाला आधी झालं न जर बसला तर कायमस्वरूपी बसेल म्हणून फिरतो मी तरी कायम चालतो माणूस हा यासाठी काम करतो मी हा काम केल्यामुळे तुम्हाला म्हणजे समाधान आहे आणि हे वाटतंय डी न्यूज मराठी साठी लक्ष्मण दुपारगुडे अणदूर तुळजापूर